नमस्कार, आज आम्ही चंदगड तालुक्यात नामदेव डांगी यांच्या शेतामध्ये आहोत आणि त्यांनी आपल्या वेस्टिज कंपनीचे ऍक्वाजेल प्रोडक्ट आपल्या शेतीमध्ये वापरले आहे, कारण त्यांच्या शेतीमध्ये पाण्याची कमतरता खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की त्यांचे भावांचा आणि त्यांचा बाजूबाजूला प्लॉट आहेत आणि ह्यांनी ते ऍक्वाजेल प्रोडक्ट वापरलं आहे आणि त्यांच्या भावांनी ते प्रोडक्ट वापरलेलं नाही. आता तुम्ही एवढी वर्ष शेती करताय आणि ह्या वर्षी तुम्ही शेतीमध्ये ऍक्वाजेल प्रोडक्ट वापरलाय, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्यामध्ये की काय नेमका फरक काय वाटतो?
हे चांगल्या प्रमाणामध्ये आहे आणि ते अजून तर पिकाचं काही हे नाही, पाणी थोडंफार कमी जर असलं तर ते पिकाला हे होत नाही. चांगले.
आता तुम्ही किती दिवसांनी पाणी पिकाला?
हे लईत लई 15 दिवसानंतर.
15 दिवसांनी पाणी, पण तुमच्या ऊसाची पात आहे बावली आहे.
नाही नाही नाही.
अच्छा, आणि समोरचा जो प्लॉट आहे
पाणी हे सोडत नाही, जसं पाहिजे तसं शोषून घेते.
किती एकरला ऍक्वाजेल वापरलाय?
दोन पॅकेट आणले का तीन?
दोन. ही दोन पलाट आहे, ही तीन पलाट आणि त्याकडे जे लहान तीन पलाट काढले.
आधार कार्ड देऊन तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशनला काय पैसे लागत नाही.
मक्का मक्का कवकवीत झाला.
हे तुमच्या भावाचं काय?
हे भावाचं शेत. याला बी सांगितलं होतं घालूया म्हणून.
अच्छा.
तो आखवायला तेवढं घेऊया घेऊया म्हणजे खाल्याकडे.
अजून बी चालते की त्यांना, अजून बी घालायला चालते.
पण आता भरती माणूस पाहिजे नवीन
भरतीने कडे ना त्यांनी कोळपा घालता तसं घालायचं,
आणि त्याच्यात घालायचं का?
म्हणजे घालायचं.
ह्याला किती दिवसांनी पाणी लावतात हे?
हे आता परवा दिवशी पाणी पाजवलं बघा.
काय आहे त्याच्यात पाणी चालू.
3 दिवसापूर्वी पाणी पाजवलंय.
हा,
याला आता मे महिन्यात तरी एकदम गरज आहे आता.
या महिन्यात.